रस्त्यावरती व्यायाम करत असणाऱ्या सहा तरुणांना ट्रकने चिरडल्याची भयंकर घटना गडचिरोली जिल्ह्यातील काटली येथे घडली आहे. या अपघातात चार तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून दोघेजण अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आहे. यासंबंधीच्या माहितीनुसार काटली येथील सहा तरुण गुरुवारी सकाळी गडचिरोली नागपूर राष्ट्रीय महामार्गावर व्यायाम करत होते. ते कसरत करण्यात पार मग्न झाले होते. त्यातच एका भरधाव ट्रकने त्यांना उडवले. या अपघातात दोन जण जागीच ठार झाले, तर इतर दोन जणांचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. उर्वरित दोन जणांची प्रकृती अतिशय गंभीर असल्यामुळं त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आहे. या घटनेमुळे काटली गावावर शोककळा पसरली असून संतप्त नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग चक्काजाम करून आपला आक्रोश व्यक्त केला आहे. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संतप्त जमावाला शांत करून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी धक्का देणाऱ्या वाहनाचा शोध घेण्यासाठी जिल्ह्यात सर्वत्र नाकाबंदीही केली आहे. या प्रकरणी सर्वत्र वाहनांचीच कसून चौकशी केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेवरून शोक व्यक्त केला आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेवर शोक व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपयाची आर्थिक मदत देण्याची घोषणा केली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी गडचिरोली महामार्गावर एका अपघातात चार युवकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेत दोन युवक जखमी झाले असून त्यांच्यावर गडचिरोली सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांना नागपूर येथे पाठवण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यात आली असून पुढच्या एक तासात त्यांना पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात येईल. मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपये आर्थिक मदत देण्यात येईल, तर जखमींच्या उपचारांसाठी संपूर्ण खर्च राज्य सरकार करेल, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. या घटनेमध्ये एकाच गावातील चार मुलांचा बळी गेल्यानं काटली गावात सुन्नता पसरली आहे. गावकऱ्यांनी या भागात सुसाट वेगानं धावणाऱ्या वाहनावर आणि मद्यपी चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रोज सकाळी एकत्र व्यायामाला जाणारी ही मुले आता कधीच परत येणार नाहीत, या कल्पनेनेच संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमुळे ग्रामीण भागातील रस्ते सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तर दुसरीकडे परभणी गंगाखेड मार्गावरही अशीच एक घटना घडली आहे. त्यात अज्ञात वाहनाने मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन महिलांना उडवले आहे. या घटनेत दोन्ही महिलांचा मृत्यू झाला आहे. पुष्पाबाई उत्तमराव कचवे व आनंदाबाई सिसोदे अशी मृतांची नावे आहेत. या दोघी गुरुवारी सकाळी मॉर्निंग वॉकला गेल्या होत्या. रस्त्यातच त्यांना एका भरधाव वाहनाने त्यांना उडवले. या अपघातामुळे दैठणा गावावर शोककळा पसरली आहे.